नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे कार्तिक पौर्णिमा? मित्रमैत्रिणींनो, कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी रात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. यामुळे कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाईल. देवदिवाळीचा काय आहे प्रदोष काळ जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, देवदिवाळीचा प्रदोष काळ मुहूर्त पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांपासून ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा एकूण कालावधी दोन तास सदोतीस मिनिटा इतका आहे. कार्तिक पौर्णिमेचा चौघडिया मुहूर्त काय आहे जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, चर सर्वसाधारणतः सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ते आठ वाजून चार मिनिटं. लाभ उन्नती सकाळी आठ वाजून चार मिनिटं ते नऊ वाजून चोवीस मिनिटं. अमृत मुहूर्त सर्वोत्कृष्ट सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटं ते सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं. शुभ मुहूर्त सर्वोत्तम दुपारी बारा वाजून पाच मिनिटं ते दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटं आणि लाभ मुहूर्त उन्नती कारक सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटं ते रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. कार्तिक पौर्णिमेला स्नानदानाचे शुभ मुहूर्त काय आहेत जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, कार्तिक पौर्णिमेला ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून छप्पन्न मिनिटं ते पहाटे पाच वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. प्रातःसंध्या पहाटे पाच वाजून तेवीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कार्तिक पौर्णिमा आणि देवदिवाळीला भद्राचा प्रभाव असणार आहे. ज्योतिषशास्त्रात राहू काळ आणि भद्रा यांना चांगले कार्य करण्यासाठी शुभ मानले जात नाही. भद्रा सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. राहू काळ सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून पाच मिनिटांपर्यंत राहील. कार्तिक पौर्णिमा. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येत असते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौर्णिमा तिथी शुक्ल पक्षात येते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्याची पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायक मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दीपदान केल्याने अनेक पटीने शुभ फलिते प्राप्त होतात असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली किंवा देव दिवाळी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिवशंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देव दिवाळीला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी स्नान केल्याने जीवनात आनंद, सुख, शांती आणि समृद्धी येते. याच दिवशी भगवान विष्णूंनी ऋषी मुनींचे राक्षसांपासून रक्षण करण्यासाठी मत्स्य अवतार धारण केला होता. हा दिवस शीख धर्मासाठी देखील विशेष आहे आणि या दिवशी गुरु नानक जयंती देखील साजरी केली जाते. यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी धनलाभ व्हावा म्हणून काय कराल उपाय? मित्रमैत्रिणींनो, लक्ष्मी सोबतच चंद्रास तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. दिवाळीप्रमाणेच घर सजवले जाते, दिवे लावले जातात. यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला पैशाची कधीच कमी पडत नाही. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांसह माता पार्वती कार्तिकेयांची मनोभावे पूजा करावी. हा दिवस कार्तिकेयांचा जन्मदिवस आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. उत्तर भारतामध्ये कार्तिक पौर्णिमा या दिवशी देव दिवाळीही साजरी केली जाते. दिवाळीप्रमाणे घर सजवले जाते, दिवे लावले जातात. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांसह माता पार्वती आणि कार्तिकेयांची मनोभावे पूजा करावी. हा दिवस कार्तिकेयांचा जन्मदिवस असतो असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करतात. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदण्यास मदत होते. पौर्णिमेच्या दिवशी गरीब व्यक्तीला पांढऱ्या वस्त्रासह दूध, मिठाई आणि तांदूळ यांचे दान करतात. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.